जयशंकर मित्रांनो, मी मोरया सुतार, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये भावांनो मी सांगितलं होतं की बैलगाडा शर्यतीवरती मी लव्ह स्टोरीचं एक गाणं बनवतो आहे आणि ते गाणं बनवण्यासाठी माझ्याकडं बजेट नाही आहे. तर मी सगळ्यात आधी बघा राहुल भैया पाटील यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केलं होतं माळशिरसच्या मैदानावरती. राहुल भैयांना सॉन्ग ऐकवलं होतं, त्यांना सॉन्ग आवडलं होतं. परंतु नंतर ना त्यांना मी परत कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस राहुलभाई स्वतः मला म्हणले की आधी तुम्ही सॉन्ग रेकॉर्डिंग करा आणि मग बघू आपण शूट करायच्या टायमिंगला. परंतु भावांनो, आपल्याकडे बजेटच नाही सॉन्ग शूट करण्यासाठी, त्याच्यामुळं खरं तर आपला प्रोजेक्ट मागं राहिला. त्यानंतर ना भावांनो मी जयेश पाटील, सोन्या 50-50 बैलाचे मालक, त्यांना पण मी कॉल केला होता. त्यांच्यासोबत पण मी बोललो. जयेश पाटील म्हटले की आपल्याला काय म्हणजे इंटरेस्ट नाही आहे आणि नाही जमणार म्हणून. त्याच्यानंतर ना राजा बैलाच्या मालकीन उर्मिलाताई त्यांच्यासोबत पण मी कॉन्टॅक्ट केलं होतं. उर्मिलाताईंनी पण नकार दिला. त्याच्यानंतर ना मित्रांनो मी बैलगाडा शर्यतीतले समालोचक सुनील मोरे पेडगावकर सर त्यांच्यासोबत मी बोललो, त्यांना सॉन्ग पाठवलं, त्यांना सॉन्ग खूप आवडले. ते म्हणाले काहीतरी धडपड करतो, त्यांचा पण प्रयत्न चालला आहे. त्यानंतर समालोचक रणजित बनसोडे सर त्यांना पण सॉन्ग पाठवलं, त्यांना पण ते सॉन्ग आवडलं. आणि विकास जगदाळे सर त्यांना पण सॉन्ग पाठवलं मित्रांनो, त्यांना पण आवडलं. आणि खरं तर एवढी सगळी धडपड चालली आहे. मला तुम्ही सांगा, बैलगाडा शर्यत क्षेत्रात शर्यतीतला बादशाह बकासूर, खरं तर बकासूरचं फॅन्स फॉलोविंग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधल्या बकासूर प्रेमीने जर थोडी थोडी जर मदत केली एका बकासूर प्रेमीला तर नक्कीच माझा प्रोजेक्ट बाहेर पडेल. आणि माझं तर स्वप्न आहे की माझ्या प्रोजेक्टमध्ये बकासूरच घ्यायचा आहे म्हणून. पण हे सगळं कधी होईल की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं भावांनो माझा प्रोजेक्ट बाहेर पडेल. तर माझी अशी वैयक्तिक इच्छा आहे की संपूर्ण महाराष्ट्रात कितीतरी बकासूर प्रेमी आहेत, तर या संपूर्ण बकासूर प्रेमींनी थोडी थोडी मदत केली तर नक्कीच प्रोजेक्ट बाहेर पडेल. आणि मी असं पण म्हटलं होतं की जो माझ्या प्रोजेक्टला स्पॉन्सरशिप करेल वैयक्तिक त्याला मी माझ्या प्रोजेक्टमध्ये घेणार आणि त्यांचा कोणता बैल असेल त्या बैलाला पण शूटिंगमध्ये घेणार. कारण की समजा एखादा बैल जर जिंकला, हिंद केसरी बनला, तर त्या बैलावरती हजारो गाणे मार्केटला येऊन पडलेत मित्रांनो. पण वैयक्तिक कुठल्याही बैलावरती लव्ह स्टोरीचं गाणं कुणीही बनवलेलं नाही मित्रांनो. कारण की आपण असे प्रोजेक्ट बनवतो जे कोणी बनवलंच नसेल आजपर्यंत. आणि बैलगाडा शर्यत क्षेत्रातील फक्त एकच गाणं नाही तर चार गाणे मित्रांनो मी स्वतः रायटिंग केलेत. आणि अशी गाणे आहेत, काय काय हार्टटच सॉन्ग आहेत मित्रांनो मी रायटिंग केलेली. परंतु काय होतं की सर्वसामान्य माणूस पुढं का जात नाही माहिती आहे का? कारण की त्याच्याकडं पैसा नसतो की आपल्या आपल्या जे डोक्यातली कलाकृती ही सत्यात उतरवण्यासाठी त्याच्याकडं बजेट नसतं, मनी प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळं सर्वसामान्य माणूस मागं असतो मित्रांनो. पण जो माणूस झिरो आहे ना तो संघर्ष करून 100% हिरो बनतो. पण त्या संघर्षाच्या काळात जर तुमच्यासारख्या माणसांनी जर त्याला मदत केली तर खरंच मनापासून खूप छान वाटतं. आणि मला माहिती आहे की हा व्हिडिओ मी खास करून गावाकडचं आयुष्य या यूट्यूब फॅमिलीसाठी बनवतो आहे की मला विश्वास आहे की माझ्या चॅनलवरती 13,000 सबस्क्रायबर आहेत, तर 13,000तला एक तरी व्यक्ती असा म्हणाल की मोरया सुतार तू बनव, तुला काय प्रोजेक्ट बनवायचा आहे ते आम्ही मदत करेल. कारण की तेवढा विश्वास आहे मला. परंतु बघू आता कोण तसं म्हणतंय. कारण की कसं आहे मित्रांनो, मी सारखं सारखं ह्या विषयावरती का बोलतोय का तर मला माहिती आहे ना की हा प्रोजेक्ट मार्केटला 100% चालणार आहेच आणि असं अजून कोणाच्या डोक्यात कल्पना आली नाही आणि असं कधीच कोणी काय केलं नाही. कारण की मोरया सुतार असा ब्रँड आहे मित्रांनो की तो कधीच कोणाची काय कॉपी करत नाही. जे काय आहे ते मार्केटला जे कोणी बनवलं नसेल ते मी स्वतः वैयक्तिक बनवतो मित्रांनो. त्याच्यामुळं हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लाईक केला नाही तरी चालेल, पण जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर कोणाची इच्छा असेल वैयक्तिक की मोरया सुतारच्या प्रोजेक्टला स्पॉन्सरशिप करायची तर भावांनो त्यांनी मला माझ्या व्हिडिओला कमेंट करा. तुमच्या कमेंटचं उत्तर दिलं जाईल आणि तुम्हाला माझा नंबर पाठवला जाईल. आणि जर का तुमचा पण शर्यतीतला बैल असेल तर 100% त्याला पण त्या लव सॉन्गमध्ये घेऊ. आणि जर कोणाला इच्छा असेल की मला मोरया सुतारच्या प्रोजेक्टमध्ये हिरोचा रोल भेटला पाहिजे तर त्यांना पण आपण हिरोचा रोल देऊ मित्रांनो. पण ह्या सगळ्या गोष्टी कधी साध्य होणार? ज्यावेळेस तुम्ही सर्वजण थोडं थोडं सहकार्य करचाल, तुम्ही सर्वजण एकजूट होऊन एका गरीब क्रिएटरला सपोर्ट करचाल, त्यावेळेस तुमच्या सगळ्यांच्या सहमतीनं मित्रांनो माझा हा प्रोजेक्ट संपूर्ण जग पाहिल मित्रांनो. खरं तर मी आशा करतो की मी जेवढी धडपड केली हे सॉन्ग रायटिंग करण्यासाठी, खरं तर तुम्ही पण छोटीशी धडपड करा माझा प्रोजेक्ट बाहेर काढण्यासाठी. कारण की तुम्ही सगळी माझ्या हक्काची माणसं आहे, जवळची माणसं आहे, काळजातली माणसं आहे. म्हणून तुमच्या सर्वांसाठी खरं तर मी हा व्हिडिओ बनवतो की एका गरीब क्रिएटरची किती धडपड असते आपला प्रोजेक्ट बाहेर काढण्यासाठी.
ते मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आणि असं नाही की तुम्ही जे मला तुमच्या कष्टाचे 4 रुपये देणार आहे त्या पैशावरती मी हाजामजा मारणार आहे मित्रांनो. वैयक्तिक मी जे कष्ट करतो त्या कष्टावरती माझं घर व्यवस्थित चाललं आहे मित्रांनो. फक्त माझी एवढीच धडपड आहे की मी एक गरीब माणूस आहे मित्रांनो. अचानक एक प्रोजेक्ट उभा करायचा म्हणल्यावरती एवढं पैसे गरिबाकडे कुठनं येणार तुम्ही सांगा ना. कारण की जर सॉन्ग शूट रेकॉर्डिंग करायचं म्हणलं तर 15,000 रुपये लागतात मित्रांनो स्टुडिओत. आणि तिथं लोकेशनवरती शूट बीट करायचं म्हणलं तरी कसं पण 25,000 रुपये जातात, 20-25 हजार रुपये मित्रांनो. कारण की एवढे 30-35 हजार गरिबाकडून कुठनं येणार मित्रांनो. त्याच्यामुळं म्हटलं चला आज आपली रियालिटी व्हिडिओमध्ये सांगूया आणि बघूयात की कोण कोण कमेंट करतंय माझ्या व्हिडिओला. आणि जर का कोणाला काही डीपमध्ये माहिती पाहिजे असेल तर त्यांनी पण कमेंट करा, तुमच्या प्रश्नाची उत्तरं नक्की दिली जातील भावांनो. जय शंकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.